नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत 24 मे रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही समुद्र आपल्याला खूप ॲक्टिव्ह पाहायला मिळाले. याचबरोबर उत्तर भारतामध्ये अतिशय तीव्र उष्णतेची लाट या आपल्याला पाहायला मिळाली. याच्यामध्ये जोधपूर, नवी दिल्ली, ग्वाल्हेर, अहमदाबाद तसेच अलाहाबाद हा जो पट्टा या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये हीट वेव्ह आहे. त्या ठिकाणी 45, काही भागामध्ये 47 ते 48 डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलेलं आहे. काही भागामध्ये तर 50 डिग्रीपर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्याचाही विचार जर केला तर राज्यामध्येही टेम्परेचर खूप प्रमाणामध्ये वाढणार आहे. याचबरोबर पावसाचं जे प्रमाण असेल ते अत्यंत कमी होणार आहे व उष्णता ही जास्त वाढणार आहे. 4 ते 5 दिवसानंतर परत एकदा अवकाळी पावसाला राज्यामध्ये सुरुवात होणार. तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर एरिया हा या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. हा लो प्रेशर एरिया उद्या संध्याकाळपर्यंत डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर तो सायक्लोनिक स्ट्रोम बनण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम जर वादळाचा आपण जर विचार केला तर वादळाची जी दिशा आहे पहिल्यांदा म्यानमार दाखवली ती मात्र त्याच्यामध्ये आता फरक पडलेला आहे व ती दिशा म्हणजे बांगलादेश, याचबरोबर ओडिसा हा पश्चिम बंगाल या किनारपट्टीला धडकण्याची शक्यता आहे. आता या किनारपट्टीला जर धडकलं तर त्याचा जो फोरकास्ट मॅप असेल तो मात्र अजून साशंकता आहे की तो भारताच्या अंतर्भागामध्ये जाईल की रिकवर करून परत बांगलादेश याचबरोबर पूर्वोत्तर राज्य या भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. या दोन मॉडेल्स आहे, ECMW आणि GFS model, या दोन्ही मॉडेल्स आहेत, या दोन्ही प्रकारचे ट्रॅक्स आहेत, हे खूप वेगवेगळे पाहायला मिळाले. याचबरोबर केरळ आणि च्या किनारपट्टीभोवती एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला, म्हणजे अरबी समुद्रामध्ये ही कमी दाबाचा पट्टा आहे. त्यामुळे येणाऱ्या 24 तासानंतर राज्यामध्ये टेम्परेचर वाढेल, त्याच्यानंतर राज्यामध्ये कोकण किनारपट्टीला हळूहळू ढग पोहोचतील, बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा या ठिकाणी होण्याची दाट शक्यता. याचबरोबर monsoon चा विचार जर केला तर monsoon सध्या श्रीलंकेचा दक्षिण भाग, याचबरोबर माले तसेच अंदमानातील पोर्ट ब्लेअरचा उत्तरेकडील भाग या भागामध्ये सध्या स्थित आहे. कालपासून याच ठिकाणी आहे. मात्र येणाऱ्या 24 तासांना त्याच्यामध्ये थोडाफार फरक पडण्याची शक्यता आहे, थोडाफार हळू पुढे जाईल. मात्र सध्याची स्थिती जर पाहिली तर सायक्लोनिक स्टॉर्ममुळे monsoon ला पुढे जाण्यास थोडासा अडचण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर उत्तर भारतामध्ये जो उष्णतेची जी लाट आहे त्या उष्णतेच्या लाटेमुळे वाऱ्याचा जो प्रवास आहे तो दक्षिणेला येत आहे, त्यामुळे या ठिकाणी monsoon लाही पुढे जाण्यास थोडंसं अडचण आपल्याला पाहायला मिळणार. आता येणाऱ्या 48 तासांना ज्यावेळेला वादळ तयार होईल त्यावेळेला monsoon ची आगेचूक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या 24 तासामध्ये राज्याचं तापमान आणि पावसासंदर्भात जर विचार केला तर आज रात्रीचं सांगली, कोल्हापूर, सातारा या पट्ट्यामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. मात्र येणाऱ्या 24 तासांमध्ये जर पाहिलं तर ही शक्यता एकदम कमी होणार आहे. तसेच पूर्व जे पश्चिम घाट जो माथ्याचा भाग आहे, सांगली, कोल्हापूर आणि सातारा जो भाग आहे व तसे वैभववाडी, कणकवली या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतील. मात्र अन्यत्र मात्र संपूर्ण राज्यामध्ये पावसाची जी शक्यता आहे एकदम कमी प्रमाणामध्ये राहणार, कारण टेम्परेचर अतिशय जास्त वाढणार आहे, कारण उत्तरेकडून हवा जी दक्षिणेला येत आहे त्यामुळे राज्यात तापमान जास्त वाढणार आहे. त्याच्यानंतर 25, 26, 27 नंतर राज्यामध्ये परत एकदा पावसाला अनुकूल वातावरण होण्याची शक्यता, कारण अरबी समुद्रामधून ही बाष्पोक्त वाऱ्यांचा पुरवठा होणार आहे. त्यामुळे मुंबई, याचबरोबर ठाणे, कल्याण, पनवेल, रोहा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो पट्टा किनारपट्टी भागामध्ये या भागामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मात्र हा पाऊस हलक्या पद्धतीचा राहण्याची. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात तापमान विचार जर केला तर अकोला, बुलढाणा तसेच अमरावती, चिखलदरा या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणात तापमान असणार आहे. त्या ठिकाणी 47 डिग्री सेल्सिअस पार होण्याची दाट शक्यता आहे. व संपूर्ण विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये 40 ते 42, काही भागामध्ये 44 डिग्री तापमान जाण्याची दाट शक्यता. याच्यामध्ये नागपूर असेल, तसेच भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये 38 ते 40, काय चंद्रपूरचा विचार केला तर 42 ते 44 डिग्री तापमान राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर संपूर्ण मराठवाडा विचार जर केला, नांदेड तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, याचबरोबर परभणी, हिंगोली या भागामध्ये पाहिलं तर आपल्याला 42 ते 44, काही भागामध्ये 45 डिग्री सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर खानदेशचा विचार केला तर धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर नाशिकचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही 40 ते 42, काही भागामध्ये 44 डिग्री तापमान जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुणे, नाशिक, अहमदनगर या भागामध्येही 40 ते 42, काही भागामध्ये 44 डिग्री तापमान जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुण्याचा दक्षिण भाग विचार केला म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये 36 ते 38 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर जर पाहिलं, सोलापूरमध्ये 40 ते 42, काही भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण संपूर्ण कोकण किनारपट्टीचा विचार केला तर मुंबई, ठाणे, कल्याण, पनवेल याचबरोबर पालघर, डहाणू या भागामध्ये 40 ते 42, काही भागामध्ये 36 ते 38 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. बरोबर संपूर्ण दक्षिणेकडील भाग म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवापर्यंत जर पाहिलं तर 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. मात्र नाशिक, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये मात्र जर पाहिलं तर अतिशय जास्त उकाड्याचा त्रास होणार आहे. मुंबईकरांनी त्या ठिकाणी स्वतःची काळजी घेण्याची आवश्यकता आहे, कारण की उष्माघाताचा प्रकार आपल्याला पाहायला मिळू शकतो. कारण दिवसभर अतिशय जास्त ऊन आहे. त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जर पाहिलं तर थोडीफार त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या YouTube channel subscribe केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.